महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल शनिवारी जाहीर झालाय. राज्यात भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरलाय. तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्र विधानसभेच्या 288 पैकी 230 जागा जिंकल्यात. आता मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले, कारण त्यांच्या पक्षाने राज्यात 149 जागा लढवल्या आणि 132 जागा जिंकल्यात. त्यामुळे पक्षाने फडणवीसांच्या नेतृत्वात हा रेकॉर्ड नोंदवलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी स्पष्ट केले की मुख्यमंत्रीपदाबाबत कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही. हा निर्णय महायुतीतील मित्रपक्ष एकत्र बसून घेणार आहेत. ते म्हणाले की विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी महाविकास आघाडीकडे पुरेशी संख्याही नाही. ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकत नाही. विधानसभेतील विरोधी पक्ष आणि इतर सदस्यांचा आदर करण्याची परंपरा फडणवीस आणि शिंदे कायम ठेवतील, असंही ते म्हणाले. राज्यातील विधानसभेचा कार्यकाळ संपलाय. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंगळवारी पदाचा राजीनामा देऊ शकतात, पण त्यानंतर ते हंगामी मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंगळवारी राज्यपालांकडे राजीनामा सोपवणार आहेत. त्यानंतर आता नवीन मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या शपथविधीपर्यंत ते हंगामी मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. मुख्यमंत्री पदाबाबत अजून राज्यात सस्पेन्स कायम आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावं, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.